आज बाहेर जेवणासाठी गेलो आणि काय फक्त चहा पिऊनच आलो. ते का असं म्हणते ते पुढे नक्की बघा. इथे माझं बरंचसं काम उरकलं होतं, कारण छोटी वहिनी आणि आई एक त्यांना असं एक कार्तिकी यात्रेचं एक काम भेटतं, त्या कामानिमित्त गेले होते. मी तुम्हाला पुढे नक्कीच दाखवते. इथे नाश्त्यासाठी मी मटकी केली होती आणि रात्रीचे धपाटे राहिले होते. धपाटे म्हणजे पराठेच राहिले होते, मेथी पराठे मोठ्या वहिनीने मेसमध्ये केले होते, ते बऱ्यापैकी खूप राहिले होते आणि ते काय आता खात नव्हते कोणी. म्हटलं चला ह्याचा आपण तळून मस्त असे पापड खाकरा जे काय कोणी बोलत असेल ते मी बनवते आणि ते मस्तपैकी बनवून घेतले, पण थोडेसे कडूच लागत होते. मेथी कडू होती का काय माहिती. पोरांचं सगळ्यांचं जेवण करून झालं, सगळं बऱ्यापैकी माझं काम झालं. म्हणलं आता चला आपली पण पेटपूजा करून घ्यावी. ते मी थोडंसं भात मटकी आणि ते तळलेले खाकरा हे असं घेतलं आणि जेवायला. पण दोन्ही तिन्ही मुलं इथे घरी असल्यामुळे मला काय असं कंटिन्यू जेवणच झालं नाही, म्हणजे मध्ये मध्ये उठ हे कर ते कर. आणि सह्याद्री बघा मागे बसली होती आणि त्यामुळं जेवण करून घेतलं. आणि इथं नंतर आलं होतं माझं पिल्लू, म्हणजे माझा राया आला होता आणि त्याच्या स्कूलमध्ये होतं चिल्ड्रन्स डे सेलिब्रेशन. आणि हा नवीन स्कूलमध्ये जायला लागला, कारण मी इकडे आळंदीला शिफ्ट झाले आणि लगेच त्याचं मी ॲडमिशन केलं एका स्कूलमध्ये. आणि ते दुपारी त्याला झोपवलं होतं, मी स्वतः झोपवलं बळच त्याला आणि बळच त्याला उठून घेतलं होतं, कारण मला जायचं होतं आईकडे. कारण आई आईला एक असं कॉन्ट्रॅक्ट भेटतं की आळंदीमध्ये कार्तिकी यात्रेला एक चाळीस पन्नास बायकांचं असं कॉन्ट्रॅक्ट असतं, जे M M I T college आहे त्या लोकांना जेवण वगैरे असं बनवायचं असतं. पण आई स्वतः जेवण बनवत नाही, की त्याचा आचारी जेवणाचा वेगळा असतो आणि ती फक्त बायका घेऊन जाते, त्या बायकांना सुपरविजन करायचं, म्हणजे काय काम करायचं काय नाही, हे असं काम भेटतं. तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आणि नंतर आम्ही तिघं म्हणजे रायांश, सह्याद्री आणि तो गोलू, माझ्या छोट्या दादाचा मुलगा आहे गोलू, त्याचं नाव आहे श्लोक, पण त्याला गोलू बोलतात. इथे चालली होती आमची मस्ती, कारण हे झोपेतून उठलं ना डायरेक्टली रडायला लागतो राया, त्यामुळे त्याचा टाइमपास करत होते. इथे नंतर मोठ्या वहिनी मी आम्ही निघालो रिक्षामधून, कारण हे आता इथेच रिक्षा चालवतात म्हणजेच रायांशचे बाबा, त्यामुळे आम्हाला आता जाण्या येण्याचा काहीच कुठे प्रॉब्लेम नाही, कारण रिक्षे खूप चाललेत आमच्या घरीच. नंतर हे बघा तुम्ही आळंदीला आता सगळीकडे यात्रेची तयारी सुरू आहे आणि इथे आम्ही आलो होतो आईकडे. आणि इकडे दोन दिवस झाले हा प्रसाद भरला भरतायत बायका, कारण प्रसाद म्हणजे काला वगैरे झाला ना इथल्या सप्त्याचा की हा प्रसाद सगळ्यांना दिला जातो आणि इथे हेच काम चालू होतं. आणि इथं माझी छोटी वहिनी बसली होती प्रसाद भरायला, ही आहे माझी छोटी वहिनी. आणि काही गावाकडनं पण बायका आल्या होत्या, म्हणजे माझ्या मोठ्या वहिनीच्या आईंनी त्यांच्या जवळच्या बायका ज्या कोणी असतात कामाला त्या गावाकडून घेऊन येतात. आणि नंतर म्हटलं जेवायला आलो होतो मी आणि माझी वहिनी, थोडंफार छान लागतं ना सप्त्यातलं जेवण, पण जेवण संपलं नव्हतं पण होतं, पण मग नंतर मूडच गेला चहा बघून, त्यामुळे आमचं चहावरच भागलं. आणि ही माझी आई, आणि त्या मॅडमलाही चहा प्यायचा होता, पोलीस मॅडमला, म्हणून त्यांच्यासाठी मी चहा आणला होता. नंतर सगळ्यांना बाय केला आणि घरी आलो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.